नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना. पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघू शकता की खूप अशी माझी खूपच जास्त अशी तब्येत खराब झालेली आहे. नाहीतर मी खूप असा विचार केला होता, चांगला विचार केला होता की मी हा नवीन यूट्यूब चॅनल याच्यासाठीच ओपन केलेला होता की मी मस्त व्हिडिओ टाकणार, नवीन नवीन व्हिडिओ बनवून टाकणार आणि आपले ब्लॉग टाकणार. पण जसा मी हा चॅनल ओपन केला तसाच काही कारणामुळे माझी तब्येत खराब झालेली आहे आणि याचे व्हिडिओ खूप सारे असे आलेले आहेत चॅनलवरती, तर तुम्ही ते जाऊन बघू शकता. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा आणि खूप असे मला रिस्पॉन्स द्या की मी लवकर ठीक होईन आणि खूप असे चांगले चांगले व्हिडिओ बनवून ह्या चॅनलवरती अपलोड करेन. कारण याच्या पहिले पण असे मी खूपसे कोशिश केले आहे तरी पण नाही झालेलं आहे, म्हणून मी एक नवीन सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये खूप असं चांगला रिस्पॉन्स करा आणि सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट असू द्या. कारण चॅनलच्या सुरुवातीलाच हे असे दिवस बघावं लागत आहेत मला. कारण काय झालं की खूप असं पाणी आलं आणि मी घरावर पाल मांडत होते आणि तेव्हा मी खूप अशी ओली झाली पाण्यामुळे, म्हणून माझी खूप आता जास्त तब्येत खराब झालेली आहे. तर तब्येत वगैरे ठीक झाल्यानंतर मी चांगले चांगले व्हिडिओ टाकणार ह्याच चॅनलवरती, म्हणून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खूप असा चांगला मला रिस्पॉन्स देत जा. आणि तुम्ही बघू शकता की एकटं असल्यामुळे कसं जगावं लागत आहे मला. आणि इथं काही करणं पण, काम वगैरे पण करणं नाही जमत आहे माझ्याशी, तरी पण मी कशी तरी एकटी करत आहे. स्वतःसाठी जेवण वगैरे पण बनवणं होत नाही आहे, तरी पण मी इथे ॲडजस्ट करत आहे. आणि इथं सलाईन वगैरे मला कंटिन्यू घ्यावं लागत आहे आणि खूप जास्त असा रोजच्या रोज ताप वाढतच जात आहे. म्हणून तुम्ही मला असा चांगला रिस्पॉन्स करा आणि थोडा सपोर्ट करा, ताकी माझी पण हिंमत अशीच राहील शेवटपर्यंत आणि मी लवकरच ठीक पण होणार आणि मग चांगले चांगले व्हिडिओ वगैरे तुमच्यासाठी टाकणार इथं. तोपर्यंत आता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कोण कोण मला मनापासून सपोर्ट कराल कमेंटमध्ये तर नक्कीच कळवा. मला खूप असं चांगलं वाटेल, तुमच्या कमेंटच्या रिप्लाय वगैरे सर्व देत जाईन मी. बघू शकता किती सारी औषधी आहे माझ्याकडे आणि हाताला पण आता सलाईन लागलेलीच आहे आणि पूर्ण चेहरा पण उतरलेला आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.